आझाद नगर पोलीस प्रशासनाच्या वतीने रुग्णवाहिका तपासणी मोहिमेला चाळीसगाव रोड परिसरातून सुरुवात. काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यात मध्यप्रदेशामधून शिरपूर शहराकडे गोवंश तस्करी करण्यासाठी चक्क रुग्णवाहिकेचा वापर केल्याची बाब उघडकीस आली होती. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्या आदेशान्वये धुळे शहरासह जिल्हाभरात रुग्णवाहिका तपासणी मोहीम पोलीस प्रशासनतर्फे हाती घेण्यात आली आहे. त्या अनुषंगाने शुक्रवारी पंधरा मार्च रोजी चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या लोकमान्य हॉस्पिटल परिसरात आझाद नगर पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस निरीक्षक नियुक्त पवार यांच्या उपस्थितीत रुग्णवाहिका तपासणी मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी आझाद नगर पोलीस प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे शहरासह जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटल आणि एन जी ओ संबंधित रुग्णवाहिका हे पोलीस प्रशासनाच्या वतीने तपासण्यात येत आहे. ज्यावेळी रुग्णवाहिकेशी संबंधित सर्व कागदपत्रांची तपासणी करण्यात येत आहे, या तपासणी दरम्यान संबंधित रुग्णवाहिकेच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी किंवा आक्षेपार्ह आढळल्यास संबंधित रुग्णवाहिकेवर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन देखील आझाद नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नियुक्त पवार यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे. Dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मागील हप्त्यामध्ये आपल्याकडे जिल्ह्यामध्ये ॲम्ब्युलन्समध्ये गोवंश प्रकारच्या जनावरांची वाहतूक करताना ॲम्ब्युलन्स मिळून आली. त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढे ॲम्ब्युलन्स आहेत त्यांची तपासणी करून खातरजमा करीत आहोत आम्ही. त्यामुळे आपण सदरची ॲम्ब्युलन्स चेक केलेली आहे. शहरामधील हॉस्पिटलशी संबंधित आणि एन जी ओशी संबंधित ज्या ॲम्ब्युलन्स असतील त्यांची सर्व कागदपत्र चेक करण्यात येतील आणि जर त्याच्यात काही आक्षेपार्ह आढळून आलं किंवा अपूर्णता आढळून आली तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.